नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या सरळ सेवा भरतीकरिता जाहिराती महाराष्ट्र सरकारमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये गट क असेल, गट ब असेल किंवा गट ड पदांचा समावेश आहे. म्हणजेच याची वेगळी पात्रता असणार आहे. 10वी वरती 12वी असेल किंवा ज्यांचं पदवी उत्तीर्ण आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, अशा तरुण तरुणींकरिता फॉर्म भरणे सुरू आहेत वेगवेगळ्या पदाकरिता. तर त्यामध्ये नेमक्या कोणत्या विभागाच्या जाहिराती आहेत, कोणत्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ऑनलाईन फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक किती आहे, पात्रता कधी काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, त्या स्वरूपामध्ये वयोमर्यादा किती राहणार आहे, या संपूर्ण बाबीकरिता त्या सरकारी नोकरीकरिता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. एक सुवर्ण संधी असणार आहे. काही परीक्षेचे अंतिम टप्प्यामध्ये डेट आलेली आहे फॉर्म भरण्याची, ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगितलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, इंस्टाला फॉलो करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये आता 50% ऑफर आहे, मेगा ऑफर चालू आहे वेगवेगळ्या बॅचेस वरती. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, ANM JNM आहे, स्वच्छता निरीक्षक, MPW पशुसंवर्धन विभागामधील जागा असतील, त्यानंतर औषध निर्माता अधिकारी, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, नगर परिषद मधील कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी असेल किंवा अन्न औषध प्रशासन मधील वेगवेगळ्या पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होते त्याकरिता आपण 5000 ऐवजी फक्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर करिता व्हॅलिडिटी देत आहोत. म्हणजे एक वर्षाचा मुदत देण्यामागचं एकमेव प्रयोजन आहे की तुम्हाला यामध्ये किमान 10 ते 12 परीक्षा, जे 10 ते 12 वेगवेगळ्या पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, त्याकरिता या बॅचचा नक्की फायदा होणार आहे. सर्व विषयासहित, तांत्रिक विषयासहित या बॅचेस असणार आहेत आणि याची लास्ट डेट आहे ऑफरची उद्याला. तर तुम्हाला या मेगा ऑफरचा लाभ घेण्याकरिता संपर्क करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता कोणकोणत्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत तर त्यामध्ये आपण बघूया. ठाणे मनपा भरती असेल, सरळ सेवा भरतीमध्ये 17 सप्टेंबर, अगोदर 2 सप्टेंबरची डेट होती परंतु अजून 15 दिवस वाढवण्यात आलेले आहेत. तर यामध्ये मेगा भरती म्हणता येईल. 1773 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. अजूनही ऑनलाईन फॉर्म कोणाचे भरायचे बाकी असतील तर ANM ला 117 आहेत, JNM च्या 457 जागा आहेत, लॅब टेक्निशियन असेल, औषध निर्माता अधिकारी आहे, स्वच्छता निरीक्षक म्हणजे SI, MPW याच्या पण जागा आहेत. तर एक सुवर्ण संधी तुमच्याकरिता असणार आहे. अजून कोणाचं पेमेंट पेड झालं नसेल, डॉक्युमेंट अपलोड करायचे बाकी असतील तर अजून आपल्याकडे 5 ते 6 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. 17 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. वेगवेगळ्या कोर्स तुमच्या आता ANM करिता ANM झाला असेल किंवा स्वच्छता निरीक्षक करिता SI चा कोर्स 1 वर्षाचा, MPW करिता पदवी उत्तीर्ण S आणि MPW चा कोर्स असेल, त्यानंतर फार्मसी करिता B form झालेला आहे, त्यानंतर GNM ज्याचं BSc nursing झालेला असेल त्या विद्यार्थ्यांकरिता ह्या परीक्षेकरिता तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर जी 358 पदाची मीरा भाईंदर मनपा भरती आलेली आहे त्याची आज लास्ट डेट आहे, परंतु मला वाटते आज अजून पोस्टपोन होण्याची शक्यता आहे, कारण तर कमी अर्ज असल्या का आल्या कारणाने डेट एक्सटेंड होण्याची शक्यता आहे. तरी पण अजून कोणाचं पेमेंट शिल्लक राहिलेलं असेल, पेड करायचं बाकी असेल, त्यांनी एकदा चेक करून घ्यायचं आहे, फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर काल जी जाहिरात आलेली आहे धर्मादाय आयुक्तालय भरती महाराष्ट्र राज्य सरकार यांच्यामार्फत, यामध्ये एकूण 179 पदाकरिता यामध्ये निरीक्षक हे सगळ्यात जास्त 121 पदे आहेत. त्यानंतर वरिष्ठ लिपिकचे 31 पदे आहेत. बाकी लघुटंक लेखक, विधी अधिकारी याला क्वालिफिकेशन वेगळं आहे, परंतु ज्या दोन आपण पदाकरिता बॅचेस घेत आहोत, निरीक्षक करिता फक्त मेल अँड फिमेल दोघंही अप्लाय करू शकतात. फक्त ग्रॅज्युएशन ओनली पदवी ज्यांची कंप्लीट झालेली आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता ज्यांच्याकडे मराठी 30 किंवा इंग्लिश 40 यापैकी दोन्हीपैकी कोणतंही सर्टिफिकेट असेल तर ते विद्यार्थी वरिष्ठ लिपिक पदाकरिता पात्र आहेत. तर तुम्ही धर्मादाय आयुक्तालय अंतर्गत 3 ऑक्टोबर शेवटचा डेट आहे, कालपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. तर वयोमर्यादा सगळ्या पदांची मी एकदा सांगणार. पुढे आता नागपूर मनपामध्ये पण सध्या जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कर निर्धारक, कर संग्राहक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक या पदाकरिता पण सेम क्रायटेरिया आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणार आहे, पदवी क्रायटेरिया आहे. आणि वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक करिता तुम्हाला काय असणं गरजेचं आहे, मराठी 30 किंवा इंग्लिश 40 टायपिंग सर्टिफिकेट. त्यानंतर मिरज GMC असेल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा मुंबईमध्ये जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणच्या आपण गट ड करिता जागा निघालेल्या आहे, दहावीच्या बेसिसवरती आहेत. ओके, दहावीच्या बेसिसवरती, MPW 12वीच्या बेसिसवरती आहे. बाकी MPW, हा MPW 12वी सायन्स ज्यांचं झालेला आहे त्यांच्याकरिता. त्यानंतर पदवीवरती बी फार्म ज्यांचं झालेलं आहे त्यांच्याकरिता फार्मसी ऑफिसर म्हणजे औषध निर्माता अधिकारी पदाकरिता फॉर्म भरू शकणार आहात. आपलं जो टायटल होतं 10वी 12वी आणि पदवीच्या धर्तीवरती तुमचं जे सिलेक्ट तुमच्याकडे जे क्वालिफिकेशन आहे त्यानुसार वेगळ्या पदाकरिता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहेत. तर हे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी जे आता दुसरी एक 25 सप्टेंबर पर्यंत पोलीस भरतीकरिता जाहिरात ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता आपण पोलीस भरतीची अगदी कमी शुल्क 500 ऐवजी आपण फक्त 300 रुपयामध्ये ही बॅच देत आहोत. तलाठी भरती 500 रुपयामध्ये बॅच देत आहोत. एक वर्षाकडे तुमची परीक्षा होईपर्यंत ही बॅच असणार आहे. यामध्ये अगदी संपूर्ण तयारी सर्व विषयाची करून घेतली जाणार आहे. तर याचा पण यामध्ये कृषी सेवक असेल, सेटनेट TET ची पण डेट डिक्लेअर झालेली आहे. TET ला 999 रुपयामध्ये आपण देत आहोत. तर ह्या बॅचेस वेगळ्या असणार आहेत, वेगळे क्लासेस असणार आहेत. आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि एकत्रित सर्व परीक्षेची तयारी तुम्हाला तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. तुम्हाला चांगले मार्क या ठिकाणी योग्य मार्गदर्शन दिल्यानंतर केल्यानंतर मिळणार आहेत. तर याकरिता आपल्याला लवकरात लवकर बॅच जॉईन करून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि इंस्टाचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही फॉलो पण करू शकता, त्याचा आयडी पण दिलेला आहे. Okay, thank you.